त्या मंचावर उपस्थित असलेले आपले कार्यक्रमाचे अध्यक्ष आणि राष्ट्रीय अध्यक्ष BPSS आणि सर्व मान्यवर आणि या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित असलेले OBC बांधव, मी काय जास्त या विषयावर बोलणार नाही. फक्त माझं काम कधी कधी विश्लेषण करण्याचं असतं. विश्लेषण म्हणजे एखाद्या गोष्टीच्या बाबतीत विश्लेषण. आपलं जरी आज राजकीय परिषदेच्या निमित्तानं खरं तर मी आज काही वक्ते बोलले तर त्या विषय असा असायला पाहिजे असं मला वाटतं बरं का. OBC राजकीय हक्क परिषद आत्मचिंतन हा विषय राहायला पाहिजे. का हे हक्क परिषद आहे, कारण प्रत्येक जण आपलं ते आत्मचिंतन व्हायला पाहिजे अशा दृष्टीनं बोलत होतो आणि ते खरंच आहे. कारण हे आपल्याला प्रत्येकाला विचार करायचा आहे आणि हे विचार करण्यासारखीच गोष्ट आहे. आता ही वेळ आलेली आहे आपल्याला, कारण ह्या निवडणुकीच्या निमित्तानं जे आता अध्यादेश काढलेला आहे, आता निवडणुका 3-4 महिन्यात होणार आहे, त्या दृष्टीनं फार जागरूक राहायला पाहिजे. आणि मला तर माझा सगळ्यात जास्त भिस्त जे आहे आजच्या युवकावर आहे. कारण काय आताच वक्त्यांनी बोलले की युवक हा फार महत्वाचा आहे. आम्ही मार्गदर्शनासाठी आहेत, वरिष्ठ पदाधिकारी आहेत, पण युवक वर्गाला चांगली दिशा देण्यासाठी आणि युवक वर्गाने पुढे आलं पाहिजे, त्यांना मार्गदर्शन मिळेल. पण ते काम करण्यासाठी आता ग्रामीण भागातलं उदाहरण त्या सरांनी सांगितलेलं आहे, हे एका गावचा प्रश्न नाही, हा असंख्य गावचा प्रश्न आहे. त्या ठिकाणी आपल्याला माहिती आहे इंग्रजाच्या काळापासून फोडा फोडा आणि राज्य करा. एका भावकीमधला जर एखादा चांगला काम करणारा माणूस असेल, त्याच्या निश्चितच त्याच्या विरोधात एक तिथली पार्टी असेल, कोणती पार्टी असेल, त्याच्या विरोधात नक्कीच त्या ठिकाणी ते त्यांच्या विरोधात उभा करणार. पण हे आजकालच्या त्या गावातल्या OBC बांधवांनी, युवकांनी हे समजून घेतलं पाहिजे. कारण आपल्यामध्ये कोण फूट पाडत आहे, असंख्य वेगवेगळे पक्ष आहेत, कोणता पक्ष याच्यामधून काही नामनिराळा नाही आहे, पण हे आपल्याला हेरलं पाहिजे. आता किती वर्ष चालायचं आपल्याला? आणि याचा मूळ तर मी सांगतो, याचा मूळ तुम्हाला कदाचित पटेल न पडेल, आपले जे OBC नेते सगळ्या वेगवेगळ्या पक्षातले आहेत, त्यांच्यातच आहे. मला सांगा, जर हे OBC आपल्याला कोणी मार्गदर्शन करणारा आपल्या एका पक्षाचे, वेगवेगळ्या पक्षाचे लोक एकत्र आले पाहिजेत की नाही? जर वेगवेगळ्या पक्षाचे लोकांनी जर एका ठिकाणी समन्वय केला, समन्वय केल्यानंतर काय होतं, आपण एखादा आता समजा एका गावातलं उदाहरण घ्या की बाबा एखादा 5 मुलं असलेलं कुटुंब आहे, एखाद्या एकत्र कुटुंबामध्ये 5 मुलं असलेले एक कुटुंब आहे. समजा त्या 5 भावांनी जर एकत्र राहण्याचा प्रयत्न केला आणि आपले प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न केला तर निश्चितच त्या गावामध्ये त्या 5 भाऊ असलेल्या कुटुंबाकडे कोणी डोळा वटारून सुद्धा पाहू शकत नाही. जर ते 5 भाऊ एक असतील तर. आपल्या OBC सगळ्यांचं ध्येय आहे OBCचा विकास करा, OBCचा. मग एक या वाटानं चालला, एक या वाटानं चालला, निव्वळ माझा तर मत स्पष्ट आरोप आहे, स्वार्थीपणा जास्त भरलेला.
आज मला माहिती आहे स्वार्थीपणा सगळ्यामध्ये झालेला आहे. आज मला तिकीट मिळालं किंवा माझ्याकडे गंडांतर आलं की मी पक्ष बदलणार, बदलणार काय, हे चालूच आहे मागे 2-3 वर्षापासून. मग हे कशाचं होतं काय? निव्वळ स्वार्थासाठी, आपल्या वैयक्तिक स्वार्थासाठी. तसंच ओबीसीचं आहे असं मला वाटतं. कदाचित तुम्ही त्याचा वेगळा अर्थ घेता. प्रत्येक ओबीसी हा ओबीसी म्हणण्यापेक्षा ओबीसीचे नेतृत्व आहे जे गल्लीतून वगैरे दिल्लीपर्यंत चाललंय. प्रत्येक जण स्वार्थी आहे. मला नाही तिकीट मिळालं किंवा मी काही प्रयत्न करून तिकीट मिळवणार नाही, तिकीट मिळालं मी नाराज होणार, मी दुसरा पक्ष धरणार किंवा दुसरी वाट धरणार. हे कशाचं द्योतक आहे? निव्वळ स्वार्थ, समाजाचं त्यांना काही घेणं देणं नाही. आणि इकडं म्हणणार भाषणामध्ये, कारण काय आहे याच्यामध्ये ते बोलणं एक आणि चालणं एक. कारण म्हणा की मला म्हणजे जसा काही ओबीसीचा पुळका आला अशा प्रमाणे ते आवर्जून भाषण करणार, आवर्जून भाषण करणार. मोठे मोठे आमदार खासदारच सांगायला तुम्ही किंवा असाच खालच्या पातळीवर जे नेते आहेत ते ओबीसीचा पुळका. अरे मग एका ठिकाणी ओबीसी सर्व नेते म्हणून बसा ना, वरिष्ठ वेगवेगळ्या पक्षाचे लोक येऊन बसा ना, तुमचे ध्येय सारखे आहेत ना, तुम्ही सगळ्या आंबेडकरांचं नाव घेता ना, मग काय झालं, तुम्ही एकत्र बसून कदाचित एक दोन घर आपले पाय मागे घ्यावं लागेल, एक पाऊल कोणाला पुढे घ्यावं लागेल, कोणी मागे घ्यावं, मग एकत्र या ना. आणि जर हे लोक जर एकत्र आले, जसं मी 5 भावाचं सांगितलं, एका कुटुंबामध्ये 5 भाऊ असेल, ते जर भक्कम राहिले तर त्यांना हात लावायचा सोडा, त्यांच्या पुढे उभा राहायची हिंमत कोणाची होणार नाही. असं ओबीसीचं आहे. जर ओबीसी एकजूट झाला तर चमत्कार होणार आहे. पण आपण सुद्धा या ठिकाणी मी या जातीचा नेता, मी त्या जातीचा नेता, हे जात आपण कधी जवळच येत नाही. ठीक आहे, एखादा प्रसंग आला समजा निवडणुका आल्या, आम्ही एकत्र येतो, पण त्याच्यामध्ये संख्या किती असते? आम्ही फुटलो निवडणुकीमध्ये, आम्ही जसा राजकीय आमचा त्याच्यामध्ये प्रत्येक राजकीय पक्षाशी संबंध नाही. ओबीसी संघटनेचा जो भारतीय पिछडा सोशल संघटना आहे असा राजकीय कोणाशी संबंध नाही. पण आम्ही मूळ ओबीसींना न्याय देण्यासाठी म्हणून आम्ही काही जणांना पाठिंबा दिला, काही जणांसाठी फिरलो आणि ते करावंच लागणार आहे ना. पण याच्यासोबत वेगवेगळ्या पक्षाचे लोक जे ओबीसी म्हणून घेतात ते जर एकत्र आले तर या ठिकाणी ओबीसीला या भारतामध्ये सुवर्ण काळ येणार आहे. त्याच्यामुळे या ठिकाणी सगळ्यांनी आत्मचिंतन करा. कमीत कमी आज आपण या ठिकाणी आहोत तरी ही गोष्ट गावात जाऊ द्या, आम्ही सुद्धा तिथं येतो, आपल्या ओबीसी बांधवांना काही गोष्टी समजावून सांगू, कारण तिथं फोडाचं राजकारण चालणारच आहे. फोडा आणि राज्य करा. एखादा म्हणानंतर ग्रामपंचायत उभा केला की दुसरा तिथं उभा राहणारच आहे. आता या प्रश्न कसा करणार? मी समजा एखाद्या देवमुंडे तिथं उभा राहले, तिथंही ओबीसीचा माणूस एक बीजेपी कडून उभा टाकला, एक काँग्रेसकडून उभा टाकला, एक समजा अजून कोणा, आता तिथं ओबीसीने मतदान कोणाला करायचं याचा विचार करा ना. जो माणूस खरोखर ओबीसीसाठी काम करतो मग तो कोणत्या पक्षात गेला तरी काय हरकत नाही, कारण त्याला आपल्याला न्याय द्यायचा आहे, तो न्याय देणारच आहे. आता तुम्ही म्हणाल, एक वक्त्यांनी बोललं की बा आज इलेक्शन का लागलं, एक सर्वोच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश बदलले, त्याच्यामध्ये थोडा फरक पडला. अगोदरचे जे मी न्यायव्यवस्था बोलू नये, पण वेळ आलेली आहे. आज बाबा तुमच्याकडे डाटा नाही तर कसं काय इलेक्शन व्हायले?
तर आज एक कणखर मुख्य न्यायाधीश, सर्वोच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश बसलेले आहेत. त्यांना माहिती आहे की ह्या गोष्टी तर OBCसाठी, बहुजन समाजासाठी, SC ST करावंच लागतील. म्हणून त्यांनी ताबडतोब निर्णय दिला की बा ह्या इलेक्शननी जे रखडलेलं आहे आणि तो माणूस वर बसल्यामुळे खाली हायकोर्टाचे सगळे जज सुद्धा आज परेशान आहेत, कारण त्यांना न्याय द्यायचा म्हणजे संविधानाला अनुसरूनच न्याय द्यायचा आहे, नाहीतर त्याच्यावर ठपका. कारण त्यांनी एका भाषणात बोललेलं आहे की जे राजकीय याच्यामध्ये निवृत्त झाल्यानंतर न्यायाधीश हे राजकीय पोळी भाजून घेण्यासाठी कोणी खासदार व्हायले, कोणी कोणत्या याच्यावर समितीवर नेमलं चाललंय, ते कशाचं धोरण आहे? ते त्यांना ते अगोदर ठरलेलं आहे. तुम्ही अशा एखाद्या निकालाबाबतीत आमच्या बाजूने बोला, आम्ही तुम्हाला अमुक देऊ, हे झालेलं आहे. आणि उदाहरण आहेत आमच्या समोर, मागचे मुख्य न्यायाधीश जे आहेत ना, कोणत्या कोणते खासदार झाले, हे झाले, ते झाले. म्हणून म्हणतो आज एक मुख्य सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीशावर बदल झाला म्हणून काही बदलात्मक आणि रचनात्मक बदल होणार आहे. आता त्यांच्याही मागे शुक्ल कष्ट सुरू आहे की बा हा माणूस आपल्या विचारांना कसं बनवायचं म्हणून. त्यामुळं माणसं बदलल्यानंतर सगळं काय होते. फक्त आपल्या या ठिकाणी असलेल्या सगळ्या लोकांनी आत्मचिंतन करायचं आहे आणि आपण निश्चितच सगळ्यांनी मिळून OBC, सच्चा OBCच्या उमेदवाराला येणाऱ्या ग्रामपंचायती असो, त्याला पंचायत समिती असो आणि या सगळ्या याच्यामध्ये आपल्याला मदत करायची आहे. हे लोन आपल्याला ग्रामीण भागापासून सुरू करायचं आहे. शहरामध्ये तर फार अडचण आहे, शहरामध्ये नांदेड सगळ्या शहरामध्ये खूप अडचण येणार आहे, कारण एका एका OBCच्या प्रवर्गासाठी 5-5 4-4 उमेदवार उभा राहू शकतात. त्याच्यामुळं आपला OBC, खरा OBC कोण आणि सच्चा OBCसाठी काम करणारा कोण हे आपण ओळखायचं आहे. आपण ओळखू शकतो, कारण आपल्या या ठिकाणच्या लोकांनी निस्वार्थ राहिलं पाहिजे, निस्वार्थ आणि प्रामाणिकपणा राहिलं पाहिजे. कोणाच्या आमिषेला बळी पडू नका. आणि आमचे देमगुंडे असतील, अजून कोणी असतील, त्याच्या विरोधात एखादा माणूस कोणी देत असतील आणि कोणताही पक्ष देत असेल, जे भला मोठा पैसे खर्च करणार, तर ही सगळ्या गोष्टी ओळखून आपण प्रत्येकाला मदत केली पाहिजे. या ठिकाणी या प्रसंगी मी एवढंच सांगणार आहे आपल्याला. आणि मला संयोजकांनी 2 मिनिटं बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी सगळं संयोजकाचे आभार मानतो.